म्हणतात ना, आपल्या पदानुसार आपला ऑरा असतो आणि तसंच काहीसं सरांकडे पाहून लक्षात येते. आपल्याला इकडे आपल्या शाळेमध्ये असताना मुख्याध्यापक म्हणून त्यांचा ऑरा जो होता तो प्रशासक म्हणून ठीक आहे, शाळेपुरता मर्यादित होता, पण अशाच उर्दू शाळा, हिंदी माध्यमाची शाळा आणि मराठी शाळा या सगळ्या शाळा त्यांच्या अधीनस्थ आहेत. आता त्यांच्या एका सहीने प्रत्येक काम आता होत आहे शिक्षण विभागाचं, म्हणून त्यांचा ऑरा खरोखर आपल्या पदानुसार आपला ऑरा वाढत असतो. आणि सरांकडे पाहून खरोखर म्हणजे जे खेळीमेळीने आनंदी पद्धतीने म्हणजे गमतीशीर मजेशीर असं व्यक्तिमत्व होतं, त्या व्यक्तिमत्वाचा ऑरा आता त्या शिक्षणाधिकारी पदाला साजेसा असं झालेला आहे. आम्ही तिथे गेल्यानंतरही म्हणजे शिक्षण विभागात गेल्यानंतरही नमस्कार सर, आणि त्यांना लगेच समजा सकाळच्या वेळी गेलं गुड मॉर्निंग म्हणणं, या पद्धती आपोआप आपल्या पण अंगावरणी पडल्या. फक्त हा सर हा शब्द एकदम निघून नाही राहिला सर, ते साहेबपर्यंत <laughs> जाईल, कारण की तुम्ही आमच्यातलेच आहात, कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहात, त्याच्यामुळे ते एकदम सहजासहजी जाणार नाही. पण तरी पण मनापासून तुम्हाला या पूर्ण स्टाफ मार्फत या चिमुकल्यांच्या.
कारण तुमचे चेहरे मला दिसत नाहीत बऱ्याच दिवसापासून, आहे ना? रोज गुड मॉर्निंग सर असं हात मिळवणं, ते कुठेतरी जरासं असं ते थंड पडलेलं आहे ना? तुम्हाला माझी आठवण येते? कोणा कोणाला येते? बापा, एकाने फोन नाही केला आतापर्यंत मला. फोन नाही करून येतो. मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना माझी आठवण येते, मला पण तुमची खूप आठवण येते. आणि आजचा वाढदिवस वाढदिवस साजरा करायचा नव्हता, तर तुम्हाला नवीन गणवेश द्यायचा.
आठवण येते वा.
ऑफिसमध्ये कोण कोण जाऊन पाहिलेलं आहे? ऑफिसमध्ये काय आलेलं आहे? नवीन गणवेश आलेला आहे तुमच्यासाठी. यावर्षी तीन गणवेश देत आहे आपण. किती? तो शासनाकडून जो स्काउट गाईडचा ड्रेस आहे की नाही, तो आपल्याला मार्च महिन्यात मिळाला होता आणि एकच महिना शाळा होती, त्याच्यामुळे आपण काय केलं, जुलै महिन्यात वाटप केला. आणि एक ड्रेस आपण स्पोर्टचा इमर्जन्सी घेतला आहे की नाही? आणि आता रेग्युलर शाळेचा ड्रेस आता नेहमीसाठी तो राहील आपला, हा स्पोर्ट ड्रेस आणि तो नेहमी शाळेचा ड्रेस आहे की नाही? आणि तुम्ही सर्वात छान दिसले पाहिजेत ना, तुम्ही छानच आहे, आहे की नाही? तर आज दीपाचा आणि जान्हवीचा वाढदिवस आहे. इकडे या तुम्ही. आता भारताची टीम जिंकली ना वर्ल्ड कप, त्या कॅप्टनच्या मुलीचं नाव सांगा बरं काय?
हरमनप्रीत कौर. हरमनप्रीत कौर.
शाबास.
काय नाव आहे तिचं?
हरमनप्रीत कौर. हरमनप्रीत कौर.
तुम्हाला माहिती आहे का लहानपणी काय करायची ते?
हा.
ते मुलांसोबत क्रिकेट खेळायचे. कोणासोबत?
मुलांसोबत.
हात बांधा मग तुम्हाला जर माझं ऐकायला नसेल तर. ताट बसा एकदम. दुसरीकडे कोणाकडेच बघू नका, फक्त माझ्याकडे बघा. मग तिच्या आजीनं म्हटलं, का गं तू मुलांसोबतच खेळत राहतं, तू मुलगी आहेस ना, तुला स्वयंपाक करावा लागेल, है की नाही, भांडे घासा लागतील, कपडे धुवा लागतील, शाळेचा अभ्यास करावा लागेल, मग तू क्रिकेट खेळते मुलांसोबत. मग त्या हरमीतनं काय म्हटलं, मी अभ्यास पण करेन आणि क्रिकेट पण खेळेन. मग खेळता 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 ते आज भारताची कॅप्टन आहे, आज भारताची, आणि तिच्या नेतृत्वात आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे, है ना.
कॅप्टन.
गोविंदा ताट बसा एकदम. दुसरी आहे शेफाली.
हा.
शेफाली आहे ना, कुठली आहे ती?
हा, शेफाली हरियाणाची.
ती हरियाणाची आहे, शेफाली हरियाणाची. पण काय झालं माहिती आहे का, तिचा भाऊ क्रिकेट खेळायचा, तिनं बी केस मुलांसारखेच कापलेले होते, बहीण भावाचा चेहरा सारखाच होता. मग एका गावाशेजारी टुर्नामेंट भरले होते, तिचा भाऊ आजारी होता, ही शेफाली गेली त्याच्या बदल्यात खेळायला. तिला कोणीच ओळखलं नाही ती शे मुलगी आहे म्हणून. दुसऱ्या टीममधल्या मुलांनी, तिथल्या लोकांनी, याच्या यांच्या टीममध्ये माहीत होतं की हे ह्याची बहीण आहे आपल्या मित्राची म्हणून. तिने इतकी सुंदर बॅटिंग केली तिथं, आज ती भारत आपल्या भारतातली एक नंबरची आहे ना. काय केलं तरी ती सर्वात जास्त रन काढले ना तिनं, आहे की नाही, प्रत्येक मॅचमध्ये रन काढले.
हम्म.
आणि तिसरी दीप्ती, महिला वर्ल्ड कप जिंकलेले ते मुलींनी बघितले का? का तुम्ही फक्त ते युट्यूबवरचे ते कार्टूनच बघता? जगात काय घडते त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आपण. दीप्ती जी आहे की नाही, दीप्ती पण खूप चांगली क्रिकेट खेळायची. ती एकदा नोकरीला लागली, पण तिच्यामधलं जे गुण होतं ते क्रिकेट विषयी तिच्या भावानं ओळखला आणि मग तिच्या भावानं तिला कोचिंग क्लास लावला आणि मग ती आज भारताच्या टीममध्ये आहे. आणि जगात या तिन्ही मुलींचं खूप मोठं नाव झालेलं आहे. तसं वर्ल्ड कप खेळणाऱ्या अकराही मुलींचं, पंधराही मुलींचं नाव झालेलं आहे. तसं माझं म्हणणं आहे की तुम्हाला जे काम तुमच्या वाट्याला आहे ते इमानदारीने करायचं. कसं करायचं?
इमानदारी.
इमानदारीने करायचं. मग कोणी दखल घेऊ न घेऊ, मग तुम्ही जर चांगला अभ्यास केला, एखादा टीचर लक्ष देणार नाही तुमच्याकडे, पण जेव्हा रिझल्ट लागेल ना तेव्हा तुम्हाला चांगले मार्क मिळालेले असतील, मिळाले असतील ना. म्हणून तुमच्याकडे जे काम आता सध्या उपलब्ध आहे ते एकच काम आहे, अभ्यास करणे, है ना. रोज शाळेत येणे.
टिपटॉप राहणे, एकदम स्वच्छ नीटनेटकं, कारण तुम्ही PM Shri शाळेचे विद्यार्थी आहेत, तुम्ही आदर्श शाळेचे विद्यार्थी आहेत, तुम्ही आदर्श वाटले पाहिजेत. कसे वाटले पाहिजेत?
आदर्श.
तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटलं पाहिजे कोणाला पण, मला पण असं राहा राहायला पाहिजे, मी असं दिसलो पाहिजे, आहे की नाही? काही लोक खूप चांगले आहेत, तुम्ही खूप छान अभ्यास करता, अजून पण करायचं. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी आला असलो तरी तो वाढदिवसाचा काही संबंध नाही आहे. आपलं काम जर आपण चांगलं केलं तर रोजच आपला वाढदिवस असतो. आपल्या हातून एखाद्याचं काम झालं, दुःखी असलेला, गरजवंत असलेला, एक जर काम आपल्याकडून चांगलं झालं, त्याचं जे आत्मातून जे आपल्याला दयाभावना मिळते, त्याचा आशीर्वाद मिळते, तो खूप मोठा आशीर्वाद असतो, असतो की नाही? म्हणून आपल्याकडून चांगलं काम करायचं, कोणी दुःखी नाही झालं पाहिजे. चांगल्यासाठी चांगलं काम करत असताना होत असेल तर चालेल, एक दुःखी होऊन जर दहा सुखी होत असतील तर जरूर करायचं, समजलं का? आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या सुखासाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे, खूप मोठं बनायचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी जमतात ते एकदम अतिशय व्यवस्थित करायचं आहे. आता ती ऋतिका गोव्याला जाऊन आली अबॅकसमध्ये, नॅशनल लेवलला जाऊन आली. तसं काहीतरी वेगळं करायचं जेणेकरून आपलं नाव झालं पाहिजे. या दोघींना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्व मुलांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे.
खूप छान मार्गदर्शन सरांकडनं आपल्याला मिळालेलं आहे.
हे सर्व लेकरं सारखे नसतात.
तर तुम्हाला सरांच्या वक्तव्यातून त्यांची तळमळ, त्यांची कळकळ ही विद्यार्थ्यांप्रती किती आहे हे आपल्या लक्षात आलं. सगळ्यांच्या सगळ्यांचं लक्ष इकडे राहील. तर त्यानिमित्त ते किती विद्यार्थीप्रिय आहेत, किती लोकप्रिय आहे हे या काही हरकतींवरून नक्कीच लक्षात येते. ते म्हणजे आपले इथे नवीन चौकीदार आलेले आहेत अंगोरे भाऊ, त्यांच्या मार्फत सरांचा बर्थडे सेलिब्रेट करण्याकरिता या ठिकाणी त्यांनी केक आणलेला आहे. तर ह्या दोन विद्यार्थिनींना घेऊन तो केक कट करायचा आणि शाळेचं वातावरण अधिक हर्षोल्लासित हर्षोल्लासित आपल्याला करायचं आहे सर. तर तुम्हाला विनंती आहे. <laughs> आणि त्यानंतर आपण मार्गदर्शन घेणार आहोत आदरणीय पटेकर साहेब यांचं.
इतकर सर,
हरिश्चंद्र इटकर सर, आपले सगळे शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, म्हणतात ना की जीवन हे सोन्यासारखं असावं, परंतु मला असं वाटते का जीवन सोन्यासारखं नाही, जीवन पारससारखं असावं. पारसचा एक असा एक गुणधर्म आहे का जो सोन्याला जरी लाग तो जर लोखंडाला जरी लागला तरी त्याचं सोनं होते. आज असे पारस इटकर सरांच्या रूपाने आज आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्या जीवनामध्ये मी आताही बघितलं का त्यांच्या वाढदिवसाच्या वेळेसही त्यांनी तुम्हाला आजचे जे मार्गदर्शन केलं ते पारसच सोन्याला म्हणजे लोखंडाला लागून त्याचं सोनं झालेलं आहे.
हात गळून आला.
असे हे इटकर सरांनी आपल्या जीवनामध्ये कित्येक असे लोखंडाचे सोनं केलेले आहेत. आजही ते इथून शिक्षणाधिकारी म्हणून महापालिकेत गेलेले आहेत. ते सगळ्यांचे आपल्या विद्यार्थ्यांचे सगळे ते कार्य करतच आहेत. किंवा जे कर्मचारी आहेत महापालिकेचे शिक्षक मधून जे शिक्षक आहेत तर त्यांचे वेळेवर मॅडम सांगितलं त्यांचे वेळेवर पगार करणे, त्यांचे प्रमोशन्स, त्यांचे मार्क्स, त्यांचे सगळे थांबलेले कामं, हे सगळं म्हणजे एक पारसच करू शकते. आणि आता मॅडम ज्या बोलल्या का आम्हाला तुम्हाला तर साहेब म्हणावं लागेल, मला तरी वाटतंय मॅडम का साहेब या शब्दामध्ये जेवढं जिव्हाळा नाही आहे तेवढं सर या शब्दामध्ये जिव्हाळा आहे. सर या शब्दामध्ये एक आदर आदरयुक्त भीती असते आणि एखाद्या साहेब म्हटलं म्हणजे त्याला ते एक जिव्हाळा किंवा आपलेपणा तिथे काही वाटत नाही. म्हणून मला तरी वाटते का आपण सरांना सरच म्हणू. आणि मी इतक्या सरांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सरच म्हणूयात आपण. परत एकदा सरांना आपल्या शाळेतर्फे इथे उपस्थित मनामनातर्फे वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देऊया.
कारण याचा अनुभव प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकजण घेत असतो. तर त्यांच्याबद्दल, आपल्या मामांबद्दल बोलू इच्छितात आदरणीय इटकर सर.
थकले आहे का? नाही ना? मग ताट बसा. हे बघा, दोन हजार सतरामध्ये हे पेवर्स नव्हते. मग पेवर्स बसवायचे म्हणून आपण सर्व टीचर लोकांनी काही पैसे जमा करून आपण ते पेवर्स आणले. आणि मजूर आपला एक पालकच होता, तो भेटला, सर मला म्हणजे खूप चांगल्या प्रकारे हे लावता येतात. मग त्यांनी लावले, ते ते बरोबर काय लावले गेले नाही, ते पुन्हा उघडले, पुन्हा लावले. लगातार तीन दिवस त्यांनी ते काम केलं आणि त्यांच्याकडून काही जमतच नव्हतं. शेवटी मग मामाला बोलावलं. मामा म्हटलं असं असं झालेलं आहे. मामा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. तर मामाने मग त्यांचे कामावरचे माणसं पाठवले आणि हे जे पेवर्स आहेत ना मामाने बसवून दिलेले ते त्यांच्या माणसांना. समजलं का? दुसरं असं की आपली जी इकडची पाण्याची टाकी आहे ना, ते खूप खराब झाली होती. खालचं सर्व मामांनी मजूर पाठवले आणि ते करून दिलं. बाथरूमचं सुद्धा काम करून दिलेलं मामानी. आणि इकडचं सुद्धा पाणी आपण जे आता नवीन वॉटर प्युरिफायर लावलेलं आहे तिथं पण मामांनी त्या मजुरांनाच काम केलेलं आहे. म्हणजे कधीच मामाचं नाव आतापर्यंत घेतलं नाही आपण, पण त्यांचं आपल्या शाळेसाठी खूप मोठं योगदान आहे. मग असे काही दानी लोक असतात की ते नाव सांगू सांगू नका म्हणतात माझं, पण आज योगाला मामा स्टेजवर आले आणि शाळेतर्फे त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि आभार. ते मला सकाळी भेटण्यासाठी पण आले होते, आता बोला मी एवढा मोठा नाही की तुम्हाला सापडू शकत नाही आहे, मी कुठे ना कुठे सापडणारच. तर तुमचा आशीर्वाद असाच अशी राहू द्या. आणि तुमच्या सर्वांसाठी खाऊ आणलेला आहे, चॉकलेट आणलेले आहे आणि गणवेश पण उद्या भेटणारच आहे. ठीक आहे, तर आता खाऊ वाटप करू द्या. आणि आता वहिनी दोन शब्द बोलतील दिराविषयी.
टाळ्या वाजवा. ए, टाळ्या वाजवा ना. झालं ना भाषण, संपलं ना सरचं.
स्वीट. मला असं वाटते सरांच्या खुर्चीने तुमचा अधिकार हिरका हिसकावला का मॅडम? नाही तर तुम्ही धीर म्हणून खूप काही बोलत होते पहिले. आता बरं असो, पण आभाळभर म्हटलं म्हणजे भरपूर भरपूर असंख्य अशा शुभेच्छा सरांना शाळेमार्फत. हा एक परिसस्पर्श आमच्या शाळेला लाभलेला, साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे. आणि खरोखर सर या शब्दाला जी सर आहे ती साहेब या शब्दाला ती सर नाही आहे.
काय?
बरोबर बोलले एकदम तुम्ही, म्हणूनच आम्ही त्या सर या शब्दावरच अडकलेलो.
अरे आली फिरकी, आली फिरकी.
बरं असो, तर आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला, कार्यक्रम म्हटल्यापेक्षा हा एक कौटुंबिक सोहळा, या कौटुंबिक सोहळ्याला लाभलेले आदरणीय पटेकर साहेब यांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी खर्ची घातला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. सोबतच आजच्या कार्यक्रमाचा गोडवा अधिक वाढवण्याकरिता सरांचे मामा आदरणीय तुळशीराम सर या ठिकाणी आले आणि त्यांनी पण थोड्या वेळा थोड्या वेळासाठी का होईना पण या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, तर त्यांचे सुद्धा मी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करते. आणि आजच्या आजचा कार्यक्रमाचं औचित्य जे होतं, ज्यांच्या नावाने आजचा हा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे, ते म्हणजे आज आपले सर्वांचे लाडके आदरणीय शिक्षणाधिकारी महोदय आदरणीय श्री इटकर सर यांनी सुद्धा आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिले आणि त्यांचा वाढदिवसा वाढदिवस आपण या ठिकाणी हर्षोल्लासाने आणि आनंदाने साजरा करू शकलो, त्याबद्दल सरांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. आणि शाळेचा संपूर्ण स्टाफ तथा शाळेचे इन्चार्ज म्हणजे आदरणीय शिरसाट सर यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आणि त्यांनी ज्याप्रमाणे आजचा कार्यक्रम सांगितला आहे त्याप्रमाणे पूर्ण स्टाफने जी मदत केली त्याबद्दल पूर्ण स्टाफचे मी आभार व्यक्त करते. सोबतच या तुम्ही सर्वांनी हा आजचा कार्यक्रम आनंदाने साजरा केला त्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप कौतुक आणि सरांना सरांना मनापासून.